यांच्या संघर्षाचा विजय आहे. एखादी गोष्ट सातत्याने वारंवार मांडणे आणि नेतृत्वाला या गोष्टीसाठी प्रवृत्त करणे की आता याची मीटिंग घेतलीच गेली पाहिजे, अशा प्रकारचं काम या सगळ्या युवकांनी केलं. कामाच्या ओघामध्ये अनेक गोष्टी मागं पडतात, पण या लोकांनी वारंवार सगळ्यांसाठी हा पाठपुरावा केला आणि मी आभार मानेल पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे. आणि एकदा जोरदार टाळ्या पालकमंत्र्यांसाठी आपण कराव्या.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
गाळे भाडं कमी करण्याची संधी आलीच नसती जर हे गाळेच झाले नसते. आणि खरंच हे बाबांचा आशीर्वाद आहे साहेबांना. आणि मी तुम्हाला लिहून देतो की महाराष्ट्रामधला अनेक नेते आहेत, प्रत्येकामध्ये वेगळे वेगळे कौशल्य असू शकतं, प्रत्येकामध्ये वेगळं वेगळं गुण असू शकतो, पण पैशाचा मोह त्यागणारा गुण हा फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनाच आहे. शिर्डीची रचना, शिर्डीचा विकास, कॉम्प्लेक्स कुठे येणार, डीपी रोड कुठे येणार, रस्ता कुठे बनणार, विमानतळ कुठे येणार, रेल्वे स्टेशन कुठे येणार, हे सगळं ठरवणारा एकच माणूस होता. रेल्वे स्टेशनही साहेबांनीच आणलं, विमानतळही साहेबांनीच आणलं, हा साई कॉम्प्लेक्सचं निर्माण साहेबांनीच केलं, संस्थांच्या माध्यमातून सगळे डीपी रोड विकसित साहेबांनीच केले, सगळे आरक्षण साहेबांनीच उठवले. पण हे सगळं विकास करताना एक गुंठाही जागा न घेण्याची दानत फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांमध्येच आहे. आणि हे आम्हाला आम्हाला लाभलेलं पुण्य आहे जे साईबाबांनी आजपर्यंत चाळीस वर्ष प्रत्येक संकटामधून आमच्या परिवाराला बाहेर काढण्याचं काम साईबाबांच्या आशीर्वादाने झालं. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की हे पाप आपण करायचंच नाही. किती वेळ लागला असता की या सगळ्या गाळेधारकांना म्हटलो असतो की एक काम करा, चाळीस टक्के जागा माझ्या नावावर करा. आणि मी कधी अपेक्षा ठेवत नाही की कोणी आमच्या उपकाराची जाणीव ठेवावी. आम्ही उपकार करून सोडणारे लोक आहोत. पण तुम्हाला खात्रीशीर सांगतो आणि बाबांना स्मरून सांगतो की ज्या ज्या लोकांनी उपकार विसरले त्यांना बाबा इतकी मोठी शिक्षा देणार ज्याची फेड होऊ शकत नाही. कारण की जर उपकाराची जाणीवच तुम्ही ठेवू शकत नाही तर मग त्या माणसाचं अस्तित्व असायचं काही कारण नाही. टपरी चालवणारा माणूस आज गाडीमध्ये साहेबांमुळे बसतो आणि तो जाणीव ठेवत नसेल, सायकलवर चालणारा माणूस आज बंगल्यामध्ये राहायला जात असेल आणि त्याची तो जाणीव ठेवत नसेल तर आम्ही काय करणार नाही. जे करतील ते बाबा करतील. बाबांनी केल्यानंतर आरोप आमच्यावर झाला तरी चालेल, पण आम्हाला काही त्याचा आक्षेप नाही. बरोबर प्रमोदजी?
आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी वाटतो की जेव्हा जेव्हा गरिबांचं कल्याण होतं, हे नुसतं आजचं नाहीये, चाळीस वर्षाची परंपरा आहे. आणि याच्यामध्ये भर घालत जसं गाड्यांचं भाडं आपण कमी केलं, तसं दीडशे कोटी रुपयाची जमीन आपण गरिबांच्या घरांसाठी फुकट देऊन टाकली आणि आता आपण घरं देणार आहोत. याच्या इतकं पुण्य काय लाभणार आहे? त्या घरामध्ये जाणारा प्रत्येक माणूस काय म्हणणार आहे की साईबाबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की विखे पाटलांना कधीच अडचण येऊ नये, बाबा त्यांना तुझा आशीर्वाद राहू द्यावं. त्यामुळे ना आम्हाला कधी साईराम करायची गरज पडली, ना आम्हाला कधी पास विकावा लागले, ना आम्ही कधी दिल्लीला जाऊन उदी वाटल्या, ना कधी दिल्लीला जाऊन शॉल घातल्या. शिर्डीमध्ये येणारा एकही साई भक्त जो बाहेरून येत असेल त्याला हे माहित नसेल की या भागाचा आमदार कोण आहे. त्याला हे माहिती असेल की गेट नंबर दोन वरचा सुरक्षा रक्षक कोण आहे. त्याला हे माहित असेल की मंदिरामधला मुख्य पुजारी कोण आहे. त्याला हे माहिती असेल की संरक्षणामध्ये पोलीसच्या अधिकाऱ्याचं नाव काय. आणि फार मोठा व्हीआयपी झाला तर त्याला हे माहित असतं की शिर्डी संस्थाचा सीईओ कोण. पण कोणालाच माहित नाही की शिर्डीचा आमदार कोण, कारण की आम्ही ते पापामध्ये कधी गेलोच नाही. निवांत लोणीमध्ये राहिलो, चाळीस वर्षे काढले, कधीही शिर्डीमध्ये दोन गुंठा जागा घेऊन आपल्या परिवारातला नगराध्यक्ष करू शकलो असतो. आणि आजही सांगतो की आजही परिवाराचा माणूस उभा केला तर समोरच्या प्रत्येक व्यक्तीचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही शिर्डीची वास्तविकता. पण आपण या सत्तेच्या मोहामध्ये आमच्या घरात सगळं नको, कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे. अनेक लोक नगराध्यक्ष झाले, नगराध्यक्ष होऊन त्यांनी शिर्डीचा विकास केला. अनेक लोकांनी नगराध्यक्ष पदाचं पद भूषवलं, चांगलं काम केलं. आपण कधीही कोणाला कुठल्याही प्रक्रियेसाठी थांबवलं नाही, कारण की जीवनाचा सार्थ हेच आहे की आपण देत गेलं पाहिजे. बाबांनी एवढं दिलंय, कोणत्या माणसाला लाभ मिळतो? चाळीस वर्षाच्या आमदारकीमध्ये पस्तीस वर्ष आमच्या घरातून लाल दिवा जात नाही, हे कसलं प्रतीक आहे? कसलं प्रतीक आहे? सरकार नसलं तर विरोधी पक्ष नेत्याचा दिवा आपल्याकडे, दोन्ही सरकार गेल्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा दिवा आपल्याकडे. म्हणजे एक असा परिवार आहे जो या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये क्वचित बोटावर मोजणे इतके महिने असतील जेव्हा आमच्या घरावर दिवा नव्हता. लोक आरोप करतील, लोक स्वार्थी म्हणतील, लोक विश्लेषण करतील, जिल्ह्याच्या बाहेरचे पत्रकार बांधव या विश्लेषणामध्ये आहेत की हे पक्ष बदलला. पक्ष बदलणं महत्वाचं नाहीये, कुठलंही चिन्ह घेतलं तरी सातत्याने सत्तर हजाराचं मताधिक्य टिकून धरणं याला कौशल्य म्हणतात. आणि आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आणि या सगळ्या महामानवांनी आम्हाला दिलेली संधी आणि या संधीचं सोनं आपण करून दाखवलं. फडणवीस साहेबांनी विश्वास दाखवला, महसूल मंत्रीपद दिलं आणि या महसूल मंत्रीपदाचा काय फायदा केला? वीस एकर शिर्डीच्या थीम पार्कसाठी देऊन टाकली, चाळीस कोटी रुपये थीम पार्कसाठी आणले, पंचवीस एकर गरिबांच्या घरासाठी दिली. आयुष्य घातलं असताना तरी या जमिनी मिळाल्या नसत्या. पाचशे एकर एमआयडीसीला देऊन टाकली, एकाही ठिकाणी आमची जमीन नाही. खंडकरी किती आहेत मला माहिती नाही, त्यांना काही इथं भाषण करण्याची आवश्यकता नाही. बाजार समितीला विकास केला. तुम्हाला मी आवर्जून सांगतो, मला असं व्यक्तिगत मत आहे आणि आम्ही जेव्हा बसतो, बापू असेल, भैया असतील, आबा असतील, आमचे मुलं बसतो, की या दोन हजार चोवीस ची निवडणूक ही आपल्यासाठी सगळ्यात वाईट काळाची निवडणूक अशी मानली जात होती. सगळ्यात वाईट काळ, कोण गद्दार कोण आपलं कळत नव्हतं. आपलेच लोक विरोधकांबरोबर जाऊन मिळाले, अनेक लोक फुटले, अनेक लोक फुटले, अनेक पदाधिकारी फुटले, बंगलेवाले फुटले, गाडीवाले फुटले, पण झोपडीवरचा आणि सायकलवरचा माणूस हा विखे पाटील मागे उभा राहिला. आणि त्यामुळे जेव्हा सचिन भाऊ तुम्ही म्हटले ना की एखादा पदाधिकारी असं म्हटलं, मी पदाधिकाऱ्यांच्या भरोश्यावर राजकारणच करत नाही. हे सगळे बसले यांच्या भरोश्यावर माझं राजकारण आणि शेवटपर्यंत यांच्याच भरोश्यावर राजकारण करणार. की स्टेजवरचे कधी स्टेज बदलतील याची गॅरंटीच नाहीये. मी स्टेज बदलताना पाहिले तरी स्टेजच्या मागचे बोर्ड बदलताना पाहिले, स्टेजवरचे फोटो बदललेले पाहिलेच, पण एक माणूस बदलत नाही तो या भागातला गरीब माणूस. कारण की त्याला माहितीये की जर मी चुकीचं बटन दाबलं तर उद्या माझा मुलगा कुठं जाईल याचा थांगपत्ता लागणार नाही. जर मला माझ्या मुलीला सुरक्षित ठेवायचं असेल, जर मला माझ्या मुलाला उद्या रोजगार करताना पाहायचं असेल, तर मला माझा व्यवसाय करत असताना खंडणी द्यायची नसेल, तर याचं उत्तर फक्त आणि फक्त विखे पाटीलच आहे, दुसरं याला उत्तर नाही. आणि जो माणूस निस्वार्थ भावनेने काम करतो, जो माणूस सगळ्या त्यागातून मोठं होऊन गोरगरिबांची जाण ठेवतो, असं नेतृत्व मिळाल्यानंतर मी तुम्हाला फार पाठीमागे घेऊन जायची गरज नाही. दोन हजार बापू नऊची निवडणूक होती, पडता पडता आपण वाचलो, अकरा हजार मतांनी निवडून आलो. जर त्या दिवशी तुमच्याकडून चूक झाली असती, मी तुम्हाला दोष देत नाही, परिस्थिती तशी होती, संपर्क नव्हता, मंत्री झाल्यावर संपर्क राहिला नाही, लोकांना मी दोष देत नाही, पण यदा कदाचित तेव्हा एक टक्का जरी चूक झाली असती ना, तर आज तुम्ही शिर्डीमध्ये मोकळे फिरू शकले नसते.
हे गांभीर्याने विचार केला पाहिजे. हे नगरपंचायती होतील जातील, कोणीतरी उभं राहणार, कोणीतरी पडणार, कुठल्या तरी पॅनल होणार, कोणीतरी आमचेच लोक सगळीकडे उभे राहणार, दुसरं इथं आहे कोण? तिन्ही पॅनलमध्ये जर तुम्ही फोटो पाहिले तर तुम्ही आमच्या बरोबर या स्टेजवरचे चेहरे पाहणार, याच्या पलीकडे दुसरा चेहराच नाही. आणि मी याचं वाईट मानून घेत नाही, कारण की लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, निवडणूक लढवली गेली पाहिजे. आम्ही आमची भूमिका मांडू, त्यांनी भूमिका मांडू, ते निवडून आले तरी माझ्याकडे येणार आणि पडले तरी माझ्याकडे येणार, कोणी इथं दुसरीकडे जात नाही. फक्त त्यांना बंधन फोटो लावायचे, फोटो लावला नाही मग प्रमोदजी मग अवघड होईल. त्यामुळे तेवढे हुशार आहेत आपले लोक. पण आपण आपल्या कार्यकर्त्यांना मोठं होण्याचं स्वप्न पाहतो. विश्वस्त मंडळ जेव्हा होईल तेव्हा मी फडणवीस साहेबांकडे मागणी करणारा पहिला व्यक्ती होतो की पन्नास टक्के आरक्षण स्थानिकांना मिळालंच पाहिजे. ते खरे बिगर राजकीय असो, काय हरकत नाही. बाबांची सेवा फक्त नगरसेवकांनी केली नाही, बाबांची सेवा फक्त नगराध्यक्षांनी केली नाही, कित्येक परिवार गेल्या पन्नास वर्षापासून बाबांच्या सेवेमध्ये आपलं परिवाराचा त्याग करत बाबांच्या कुठल्याही राजकीय पार्श्वभूमीनंतर सेवा करतात, त्यांचा विचार केला पाहिजे. वारंवार राजकीय पुनर्वसन या संस्थांमध्ये केलं जातं आणि राजकीय पुनर्वसनाची जागाच नाही हो. शिर्डीच्या माध्यमातून किती विकास होऊ शकतो, या शिर्डीचा विकास होऊ शकतो. शिर्डी संस्थांमध्ये एवढी ताकद आहे की जर संस्थान सहा महिने जरी व्यवस्थित काम करू शकलं एका विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून, तर शिर्डीच्या पुढच्या पन्नास वर्षामध्ये एकही माणूस उपाशी झोपणार नाही, असं काम आपण करून टाकू. आणि संधी मिळणार आणि ती संधी बाबाच देणार. कोणी कितीही तक्रारी करू, कोणी कितीही रात्री मिटिंगा घेऊ आणि कोणी किती शिष्टमंडळ म्हणू, संधी बाबाच देणार. बाबांना योग्य वेळ आल्यानंतर, बाबांना जेव्हा विचार आल्यानंतर बाबाच ठरवतील, कारण की बाबा ठरवतात त्यांचा भक्त कोण असला पाहिजे. मटक्यावाला, रात्री दारू पिऊन बायकोला मारणारा, टक्केवारी घेणारा, का खरंच जो विकास आणि कल्याण करू शकतो आणि जो खरंच माझ्या पैशाचा म्हणजे बाबांच्या पैशाचा वापर गोरगरिबांच्या उद्धारासाठी वापरेल, बाबा त्याचीच निवड करणार. कोणी काही जरी ठरवलं तर ही काळी दगडावरची पांढरी रेघ आहे. जो खरंच प्रामाणिक आहे, जो खरंच नैतिकतेने काम करणार, त्याचीच निवड बाबा करणार. त्यामुळं त्याच्यावर प्रश्न विचारत बसणं किंवा त्याच्यावर चर्चा करण्याचा माझा उद्देश नाही. चांगलं काम आपण करतोय. ज्या सगळ्या लोकांनी मेहनत घेतली, सगळे युवक वारंवार पाठपुरावा करत होते. माझं आजही म्हणणं आहे, प्रसादालय आपण बंद केलं त्याचा फायदा तुम्हाला झाला. हे ब्रेक दर्शन झाल्यामुळे फायदा कोणाचा झाला? आज दिवसातून फक्त तीन तास दर्शन झाल्यामुळे उरलेले वेळ हे लोक कुठे जातात?
कोणाच्या व्यवसायामध्ये भर पडली? यामध्ये फक्त दुखी झालेले आहेत ते हे पाच ते सहा दलाल, आणि या पाच दलालांना मला गाडायचंच आहे आणि या गरिबांना वरती आणायचंच आहे. हजार लोकांचा प्रपंच चालवण्यासाठी पाच दलाल कधीही लाभ करू शकतो. कोणीही घरी बसून फोन लावतो, याचं दर्शन करून द्या, मोगलाई माजून गेली, काही शिस्त राहिली नाही. कोणीतरी व्यक्तिगत स्वार्थासाठी गेट नंबर तीनचं पाचचं दुकान एक नंबरवर टाकलं. कोणाचं काय मनमानी चालू आहे, कोणाला जे वाटतं तो निर्णय घेतो. पण पुढच्या एक महिन्यामध्ये गेट नंबर तीन या साई कॉम्प्लेक्सचा पूर्णपणे खुला करून मी देणारा शब्द तुम्हाला. आणि नाही केला तर आपण इथंच बसू उपोषणाला, काय होत नाही. इथंच मंडप टाकू, मंडप तर ऑलरेडी रेडीमेड आहे, तिथंच बसू, भजन कीर्तन आणि मंडळी मांडू, चला. जोपर्यंत पूर्ण गेट उघडत नाही आपण संयमाची भूमिका घेतो. आणि मी संस्थांना वारंवार म्हटलो की जेवढे साई भक्त महत्वाचे तेवढे शिर्डी ग्रामस्थ महत्वाचे. अरे शिर्डी ग्रामस्थच राहिले नाही तर भक्त इथे येऊन करणार काय? ही शिर्डी आम्ही जपलेली आहे, हे शिर्डीचा एकोप आम्ही जपलेला आहे. इथं गुंड प्रवृत्तीच्या लोकांना ठेचण्यासाठी शिर्डीचे सर्व ग्रामस्थ जबाबदार आहेत. ते लोक काम करतात, विकास करतात आणि म्हणून शिर्डी भक्तांसाठी येण्यासाठी योग्य झालेली आहे. जर शिर्डी शिर्डी आहे तर याच्यामधलं सगळ्यात मोठं कारण हे शिर्डीचा प्रत्येक नागरिक आहे, म्हणून शिर्डी आज अशी दिसते. एकटं विखे पाटलांचं काम नाही, एकटं कैलास कोतेचं काम नाही, शिर्डीमधला प्रत्येक माणूस, मग तो मराठा असो, तो ओबीसी असो, तो मुसलमान असो, तो हिंदू असो, तो एससी असो, तो आदिवासी असो, प्रत्येकाने हे संयम धरलं की आपल्याला बाबांच्या दारामध्ये पाप होता कामा नये, हे सगळ्यांनी संयुक्तिक केलं. आणि मी तुम्हाला सांगतो, मला खरंच आभार मानायचे दिघे साहेबांचे की जे एमएसएफचं आपण काम केलं, एमएसएफ ची गाडी रोज मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, मीडियावाल्यांना पण शेअर करणार आहे. एमएसएफ वाले रोज कमीत कमी पाच किलो गांजा पकडतात, पाच किलो गांजा कुठून येत आहे? आणि मला यांचे मतदान पण नको. एक गांजेडी, नशेडी, मटकेवाले, तुमचं मतदान गेलं खड्ड्यात, मला तुमचं मतदान नको. मी सुशिक्षित आणि समृद्ध लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो, मी सभ्य लोकांच्या मतावर निवडून येऊ शकतो, मला गुन्हेगारांचं मतदान नको. कमी झालं तरी फरक पडत नाही, पण मतासाठी लाचार न होण्याचा निर्णय आम्ही घेतला. ज्या दिवशी तिथं शेजवळ्यांचा मर्डर झाला, कवडेंचा मर्डर झाला, घोड्यांचा मर्डर झाला, त्या दिवशी हा निर्णय घेतला की आता मतासाठी लाचारी नाही, येतो इस पार नाही तो उस पार, आणि शिर्डीकरांना परत कधीही घाबरावं लागणार नाही. काय बातम्या येतात किंवा काय सोशल मीडियावर व्हायरल पडतो किंवा कोणी काय फटाकडे फोडले, सगळं मला माहिती आहे. आता तुम्ही फटाकडे फोडलेत ना, परवा तेरवा तर आता कुठं फटाके फुटतं हे पण पाहू. हा तमाशेदा चालणार नाही. जुन्या काळात जे तमाशे झाले ते झाले, ते होऊन गेले. आता हे सगळे तमाशा बंद करा. कुठल्याही प्रकारे कोणीही व्यक्ती गुन्हेगाराची पाठराखण करत असेल, कोणीही व्यक्ती गुन्हेगाराला पाठिंबा देत असेल तर तुमचा सगळ्यात मोठा शत्रू, तुमचा सगळ्यात मोठा शत्रू तुमच्या समोर उभा आहे. आणि मी अक्षरशः हायगाई करणार नाही. ज्याला माझी ओळख पटते त्याला माहिती आहे मी काय चीज आहे. मी कधी गुंडाळून टाकायला समजणार सुद्धा नाही. त्यामुळे कृपया करून तुम्ही कोणत्याही पक्षाला मतदान टाका, माझा हरकत नाही. तुम्ही भाजपमध्ये या, तुम्ही काँग्रेसमध्ये जा, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये जा, तुम्ही सेनेमध्ये जा, कुठेही जा, माझा वाईटपणा घेतो. हे सगळे गुन्हेगारांविरोधात मी बोलतो. गुन्हेगाराला कोणी ओळख ओळख नसते. तो वार करताना सुजय विखे पाहणार नाही, कैलास कोते पाहणार नाही, अभय शेळके पाहणार नाही, सुजित गोंदकर पाहणार नाही, विकास गोंदकर पाहणार नाही, सचिन शिंदे पाहणार नाही, नितीन शेजवळ पाहणार नाही. गुन्हेगार ना जात पाहतो ना धर्म पाहतो, पण तरी सुद्धा यांच्याशी लढा करायला मी उभा आहे. ज्याच्यामध्ये जो दम आहे तो करा. मी शिर्डीची घाण पुढच्या सहा महिन्यामध्ये पूर्णपणे साफ केल्याशिवाय थांबणार नाही. ही भूमिका आपण घेतलेली आहे. आणि म्हणून माझी शेवटची विनंती शिर्डी नागरिकांना की आपण एक सह्याची मोहीम राबवू. शिर्डीचं जर गाळे भाडे कमी केले पाहिजे, छत्रपती कॉम्प्लेक्सचे गाळे भाडे कमी झाले पाहिजे, साई कॉम्प्लेक्सचे गाळे भाडे अजून कमी झाले पाहिजेत, इतर ज्या ठिकाणी आपल्या सरकारी जागा आहेत त्याचे भाडे कमी व्हायचे असेल तर रेडी रेकनर रेट आपल्याला कमी करावं लागेल. मी मागच्या वेळेस पण प्रस्ताव आणला होता तेव्हा सगळे घाबरले. लोक म्हटले की आमच्या जमिनीचा भाव कमी होईल. अरे कोण घेऊन राहिलं? फक्त झोपेत मला बरं वाटतं, मी एक कोटीचा मालक आहे, घरी खायला महाग. आणि तुमचं स्वप्न एक कोटीचं पूर्ण करण्यासाठी गरीब माणूस या रेडी रेकनरच्या मूल्यांकनामध्ये चाळीस चाळीस हजार भाडं देऊ राहिला, कुठला नाही. आपण सहीची मोहीम राबवू. प्रत्येक घरी पॅम्फलेट येईल, बारकोड स्कॅन करा, हो का नाही टाईप करा. जिथं शिर्डी रेडी रेकनर रेट कमी करायचं का नाही, शिर्डी हो म्हटली तर आत्ताचा रेडी रेकनर रेट पन्नास टक्क्यांनी कमी आणून तुमचं भाडं पन्नास टक्क्यांनी कमी हा शब्द तुम्हाला. आणि हे सगळं काम करत असताना मला आनंद या गोष्टीचा वाटतो की आमची दखल लोक घेतात. मी कधी म्हणतो नाही माझा सत्कार करा म्हणून, मी कधीच म्हटलो नाही माझा सत्कार करा, मला हार घाला, माझी मिरवणूक काढू. विकासचा फोन आला, दादा मला तुमचा सत्कार घ्यायचा आहे आणि मोठा घ्यायचा, म्हटलं घेऊन टाक. मी तुम्हाला सांगतो की आम्हाला कधी कुठली भूक नाहीये. मला इतके लोक जेवणाचं निमंत्रण देतात, पाचशेची वेटिंग लिस्ट आहे. लोकांचे बोकडे मोठे होऊन बिबटे घेऊन गेले, पण मी कधी जाता आला नाही.
मला वेळच मिळाला नाही काम करत असताना. आणि आपल्याकडे तर जनावरांचं संग्रहालय झालंय, बिबटे आहेत. परवा राहताना सिंह दिसलं, सिंह काय विटंबना. मी आता जोडले बाबा, आता काय पाहायचं राहिलंय मला अजून. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सिंहाची प्रजाती नाही, पण राहताना सिंह दिसला. आता काय चमत्कार अजून अपेक्षित आहे या शिर्डीमध्ये. पण विकासने आणि त्याच्या मित्रांनी हा सत्कार माझा ठेवला. आणि माझी तुम्हाला काही विनंती किंवा आग्रह नाहीये, पण कधीतरी केलेल्या कामाचं मोबदला प्रेमाच्या या सत्कारामधून देत चला. आम्हाला बाकी तुमच्याकडून पैसे नको आणि काही नको. तुम्ही मला काय देणार आहे? आणि मतदान. बाबा तुझा साष्टांग नमस्कार. एक मतदान माझं फिक्स झालंय सभेतून. तर शेवट एवढंच की आपण सगळ्या आमच्या माता भगिनींच्या आग्रह खातीर परमपूज्य प्रदीप मिश्राजींचं शिवपुराण कथेचं आयोजन बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर केलेलं आहे. स्वयंसेवकाचे पॅम्पलेट आपण प्रत्येक घरामध्ये दिलेले आहेत. आणि बापू अठरा ते चाळीस या वयागटामधले स्वयंसेवक आपण निवडतोय. तुम्ही जरी एकोणचाळीस असलात तरी सुद्धा, आणि भैयाचं वय हे कोणीच ओळखू शकत नाही. भैयाने आजपर्यंत त्यांचं आधार कार्ड कधीच दाखवलेलं नाही. पण या शिवपुराणला यशस्वी करण्यासाठी चौदा ते चाळीस, अठरा ते चाळीस वर्षाच्या वयोगटातले स्वयंसेवक आपण शोधतोय. प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा, कुठलाही व्यक्ती असो, कोणत्याही पक्षाचा असो, तो सेवा देऊ शकतो. आपण त्यांची सेवेचा लाभ करून घेऊ. पण फक्त नोंदणी करू नका, तिथं धक्काबुक्की होईल, तिथं काम करावं लागेल, नाहीतर आपलं शिर्डीसारखं आले आणि सप्त्यामध्ये जसं शिर्डीचा सप्ताह झाला तर आयोजक वेगळेच होते, मार्गदर्शक इतके झाले, ए तिकडे वाढ, तिकडे गाडी गेली नाही अजून. मग त्यांनी ज्याला सांगितलं तो खाली जमतो, ए गाडीचं पाय बरं काय झालं. मग शेवटी लोक स्वतःच भाकरी घेऊन खात होते. ही परिस्थिती होती. मी काय कोणत्यावर टीका टिप्पणी करत नाही, तुम्ही उत्साहामध्ये घेतलं आणि मी आलो. तो पहिला कार्यक्रम होता माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा खर्च दुसऱ्यांनी केला आणि मी पूर्ण सात दिवस तिथं थांबलो. काही लोकांना ते आवडलं नाही, तर मग जळते कशी हे कळायला पाहिजे. आम्हाला तर आम्ही चाळीस वर्ष हेच करतोय, नियोजन वेगळंच, नियोजन वेगळंच, आणि मी सात दिवस फक्त जर उभं राहायचो, बाकी कोणालाच कोणी विचाराना, सगळे माझ्याबरोबरच फोटो काढत होते. मीही बसलो जेवायला. म्हटलं आता हे सिद्धच होऊ द्या की जनता कोणाबरोबर आहे.
तर धार्मिक कार्यक्रम घेताना राजकीय मानसिकतेत घेऊ नका, कोणाला काही उपयोग होणार नाही. मी तिथं उभा राहिलो तर सगळे गायबच होतील, याच्या पलीकडे दुसरं काहीच होऊ शकत नाही. कारण की या मतदारसंघाची गोरगरीब जनता ही विखे पाटील परिवाराबरोबर शेवटपर्यंत आहे. आता ज्यांनी त्या मानसिकतेत घेतला तेही आता आपल्या बरोबर आलेत, आज नाही आहे तिथं. स्टेंट टाकल्यापासून कुठे गेलेत माहित नाही, पण कमलाकर भाऊ कुठे गेले आपले? सप्त्यालाच गेले का ते? तिकडे जाऊ तरी गेले सात दिवस. तर जसं गाळ्यांचा मुद्दा मांडला, जसं आपण रेडी रेकनरचा मुद्दा मांडला, तसंच अकरा किंवा तेरा तारखेला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की रिंग रोडची मीटिंग आहे. आणि जसं हे गाळ्यांचं करून दाखवलं तसं या दोन महिन्यामध्ये रिंग रोडचं काम देखील सुरू झालेलं असेल आणि जो मध्ये येईल त्याचा कार्यक्रम झाला म्हणून समजायचं. हे आमचं दुर्दैव आहे की काय त्याच्यामध्ये राजकारण झालं, कोणाचं काय, जाऊ द्या, त्याच्यावर टीव्हीवर बोलून बोलणं शक्य नाही, तर परत त्याच्यावर माझा उद्रेक होईल. काय हल्ली हल्ली काहीतरी टीका टिप्पणी केली म्हणजे बोलायला स्वातंत्र्य राहिलं नाही, लगेच बॉम्ब फुटतो. मला काय भीती वाटत नाही, पण वडिलांमुळे थोडा आवर्त घ्यावा लागतं, नाही तर काय ते बिचारे काही बोलत नाहीत. ते मला अनेक वेळेस म्हणतात तू काय बोलत राहतो, जरा मला लय त्रास होईल. म्हटलं आजपर्यंत होऊ दिला नाही, याच्या पुढे होणार नाही. कारण की आपण कधी खोटं बोललेलो नाही. आपण ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांचे आपण नेहमी आभारच मानले. आणि म्हणून परत एकदा या गाळ्यामध्ये ज्या ज्या सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळे ज्यांनी प्रश्न मांडला, दिघे साहेबांनी सहकार्य केलं, आणि मी खरंच आभार मानेल माननीय जिल्हाधिकारी महोदयाचे की त्यांनी देखील सगळ्या नियमांना ग्राह्य धरून कसं ते बसवता येईल यासाठी प्रयत्न केला. आणि जिल्हाधिकाऱ्यांसाठी पण एकदा जोरदार टाळ्या आणि दिघे साहेबांसाठी सुद्धा असे उत्कृष्ट काम या सगळ्यांनी केलं. आता बस झालं यार, एवढ्या चिठ्ठ्या देऊ राहिले, तेवढं काम झालं. अरे बाबा तू थांब जरा, आवरून घे, याला गोळ्या चालू करायला लागणार, याला खरंच गोळ्या द्यावा लागणार. हा रात्री झोपतो का नाही मला प्रश्न पडतो. अरे बाबा तू मला मान्य आहे, अध्यक्ष आहे, पण आपण हळूहळू हळू प्रक्रिया करू, पक्षाचा कार्यक्रम नाही हा राजा. अरे करू, तुझ्याकडे जबाबदारी सगळी. नाही पण मला आनंद वाटतो बरं का की तात्यासारखा माणूस अध्यक्ष मला करता आला. एक निष्ठ, काय त्याला रात्री झोप नाही काय नाही. मी एवढ्या राजकीय आयुष्यामध्ये बिना पाकिटाचा पळणारा मला कार्यकर्ता मिळाला याचा मला आनंद आहे. तो पैशाची वाटच पाहत नाही, ते स्वतःच मिटिंग घेतोय, स्वतःच करतोय. बाबा फक्त तिकीट वाटू नको माझी उस्ताद.
वाटले का? वाटून झाले की नाही तर माहीत झालं मी येऊन राहिलो, तात्याची मिटिंग झाली, तात्याने तिकीट वाटून टाकले आणि मला फक्त नारळ फोडायला बोलवलं. आता काय करत, तात्याची गॅरंटी नाही. पण हेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे आणि मला जाणवतं की सर्वसामान्य माणूस आणि संघटक माणूस आम्हाला या पक्षामध्ये आल्यानंतर आमची संघटना अधिक मजबूत झाली आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे मनापासून आभार. शिर्डीच्या विकासामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील मोठा हातभार लावायचा निर्णय घेतला. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला बायपाससाठी चारशे कोटी रुपये मंजूर झाले आणि या बायपास, त्याच्यानंतर मल्टी लेव्हल पार्किंग संस्थांचे अनेक प्रस्ताव न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. न्यायालयामध्ये देखील आपण त्याचा पाठपुरावा करू. शासनाने योग्य तो निर्णय घेण्याचा मानस दाखवला तर मला विश्वास आहे की सगळे मिळून पक्षविरहित, जातविरहित शिर्डीच्या विकासामध्ये आपण सगळे जुळा. कुठल्याही प्रकारे कुठेही अवैध आपल्याला धंदा आढळून येत असेल, कुठेही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक राहत असतील तरी आपण नगरपालिकेला कळवा, त्याची पुढची कारवाई पोलीस डिपार्टमेंट आम्ही मिळून करू. सुटणार कोणीच नाही. माझ्याबरोबर जरी स्टेजवर दिसला, माझ्याबरोबर जरी गाडीमध्ये दिसला, माझ्याबरोबर जरी कार्यक्रमाला दिसला तरी जर गुंड असेल तर त्याची तक्रार करायला घाबरू नका. माझ्या जवळ कोणीच नसतं, मला सगळे लोक एक समान आहेत हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. सामान्य माणूस हा विचार करतो की दादांना कसं सांगावं, आता काल दादांबरोबर होता, आता कोणाला काढून काढून देऊ शकत नाही. उतर बोल, काढून देऊ शकतो का आपण? बसल्या बसू द्या, काय गाडीचं डिझेल तेवढंच लागणार आहे, पाठीमागं मोकळीच ते तीन चार जागा आहे, बसा. त्यामुळे मनात शंका किंतु परंतु आणू नका. गुन्हेगारीला कोणताच पक्ष नाही, जात नाही. कृपया करून आम्हाला सहकार्य करा. ही घाण जर शिर्डीमधून उघडून फेकायची असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्रित काम करावं लागेल. आणि दिघे साहेब, शेवटची विनंती एवढीच की जे शिर्डीचे मूळ रहिवासी आहेत, जे थोडा हातावर असलेला व्यवसाय करतात, फार जास्त अतिक्रमणाची कारवाई करू नका. लोकांना व्यवसाय करू द्या, हळूहळू लोक आपल्या आपल्या प्रपंचाने वाढवत जातील. गरिबांचे पोटं भरले पाहिजेत. थोडे शिस्त लावा, थोडं ढील सोडा, थोडं पकडून धरा, थोडं सोडा, तुम्ही लई आवडून धरता. आणि म्हणून बापूने तुम्हाला कमिशनर उपमा दिलेली आहे. कमिशनर साहेब आले, तुमचं काम उत्कृष्ट आहे, तुम्ही चांगलं काम करताय. शिर्डीमध्ये खरंच एक असा मुख्य कार्यकारी अधिकारी लाभला ज्यांनी स्वतःच्या कौशल्याने देखील सत्ता नसताना, तिथं नगर परिषद अस्तित्वात नसताना प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन दिघे साहेबांच्या कार्यकाळात झालेला एकही रस्ता अजूनही पावसात फुटलेला नाही, हे काम आपण केलं. त्याचा अर्थ असा नाही की त्यांनी नगराध्यक्षाला उभं राहावं, वन साइडेड सत्ता आहे ती. पण हे सगळं विकास त्यांनी केला आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने विकास आणि त्याच्या सर्व मित्रांनी माझा सत्कार ठेवल्याबद्दल मी खरंच त्याचे मनापासून आभार व्यक्त करतो. असंच प्रेम आणि निष्ठा, असंच प्रेम आणि विश्वास विखे पाटील परिवाराला आपण सदैव ठेवाल ही अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून करतो. परत एकदा आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.